आज बनवली होती मी पनीरची भुर्जी, तर चला बघूया कशी बनवलेली ती. कढईमध्ये टाकलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी, जिरे, कापलेला कांदा, कांदा छान परतला की त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे मिरची आणि लसूणचा ठेचा, थोडंसं लाल तिखट, हळद, मिक्स करून घ्यायचं आहे. ओवा टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनटं. ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आपण याच्यामध्ये टाकायचं आहे स्मॅश केलेलं पनीर. आणि एक अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धा कप पाणी घालून छान मिक्स करायचं आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. अगदी झाकण ठेवून दोन मिनटं वाफ घ्यायची आहे भुर्जीला. जास्त वेळ ठेवायचं नाही गॅसवरती, नाही तर पनीर चिवट होतं. आणि तयार झालेली आहे मस्त अशी पनीरची भुर्जी. तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.